महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष सचिन नलवडे यांचा पन्नासावा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न. सचिन नलवडे यांना मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष सचिन जिजाबा नलवडे यांचा पन्नासावा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त कराड येथे रक्तदान शिबिर, बालवारकऱ्यांना फळवाटप यासह विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मित्र गारवा ग्रुप व सचिन नलवडे मित्र परिवाराच्या वतीने सचिन नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमास आमदार आसगावकर, ॲडव्होकेट राजाभाऊ पाटील, ज्ञानप्रसारकचे अध्यक्ष सुरेश संगपाळ, कार्याध्यक्ष शिवाजी खांडेकर, शिक्षकेतर महामंडळाचे अध्यक्ष अनिल माने, उद्योजक विजय चव्हाण, सेकंडरीचे चेअरमन चंद्रकांत पाटील, वेतन अधीक्षक सुनील शिकरे, देशमुख sir, Nandkumar Sagar, Khandekar sir, Chavan sir, Jadhav sir यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. सचिन नलवडे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सातारा, सांगली जिल्ह्यासह विविध ठिकाणाहून मान्यवर उपस्थित राहिले होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. निळेश्वर माध्यमिक विद्यालय वडोली निळेश्वरचे मुख्याध्यापक असलेले सचिन नलवडे यांनी आपल्या कारकिर्दीत वडोली निळेश्वरच्या विद्यालयास उपक्रमशील आदर्श शाळा म्हणून नावारूपाला आणले आहे. त्यांना आजवर विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. शिक्षकांच्या विविध प्रश्नांसाठी सचिन नलवडे हे नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र गारवा ग्रुप व सचिन नलवडे मित्र परिवार यांच्या वतीने मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सातारा जिल्ह्यातील शिक्षक तसेच मित्र गारवा ग्रुपचे सदस्य व सचिन नलवडे मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.